हॅलो फ्रेंड, तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे वाजले दहा. तर तुमचं स्वागत आहे माझ्या chanda Pawar यूट्यूब चॅनेलमध्ये. तर फ्रेंड, आज आहे उपवासाचा दिवस. तर आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. खिचडी खा, मस्त राहा, स्वस्त राहा.
हे बघा मित्रांनो मला, हे बघा मला मित्रांनो भिंगली
खजूर खा, खिचडी खा, चिवडा खा. उपासाला काय काय चालतात, बटाटे बिटाटे ते मस्त खा, मस्त राहा.
ये फळ पुढा.
आणि मी पण खिचडी खाल्ली आत्ताच.
आणि हे बघा मला भिंगली.
सकाळी दहा वाजले होते. मग सकाळच्या खिचडी म्हणजे मला नव्हती एवढी म्हणजे भूक नव्हती, पण पोरांनी पण उपास धरलाय सगळ्यांनी. तर तर पोरांनी पण सगळ्या उपास धरलाय माझ्या.
मोबाईल दिसत
तर त्यांना खूप जास्त भूक लागली होती, तर त्यांना पण खिचडी केली आणि त्यांनी सगळ्यांनी खिचडी खाल्ली.
मटण कराय
मग त्यांच्या बरोबर मी पण खाल्ली. दाजी पण खाऊन तिकडे गेले, त्यांचं काम चालू आहे तिकडे काहीतरी.
राम राम कराय काहीतरी काहीच का
आणि ए पिला चल इकडे.
पिल्ला पिल्ला कोंबडीचा पिल्ला
आणि तर फ्रेंड ते काय म्हणतात ना, म्हणे अ कवा नाही आलं पाण्यात तेच आलं खाण्यात. तर रात्री रात्री केला होता आम्ही, काय म्हणतात ग पिले त्याला, पास्ता. <laughs> तर रात्री केला होता पास्ता. तर असा पास्ता असा पास्ता केला तर कोणाला पसंत आला, कोणाला पसंत आला नाही.
का
तर पाहूत आपण कोणा कोणाला पसंत आला, कोणी कोणी खाल्ला आणि कोणाला कोणाला पसंत आला नाही.
मला आला हगला हगला हगला.
तर तुला पसंत आला का? हे माझं मोठं पोरग, त्याला जे जास्त दागिला होतं मी. अरे लाजतो लाजतो लाजतो, अरे अरे नको नको, अरे
मोबाईल
आणि तो काय माझ्या मित्रांना.
मित्रांना उचलून फेकून देईन.
आ, तुला आला का पास्ता पसंत आला?
लय छान. बोतरी बोतरी तिचे दात पडून
हिला आला पास. तुला तुला आवडला का पास्ता? होय तुला <laughs> याला नाही पास्ता पसंत आला.
नाही रे.
तुला तू तू खाल्ला का पास्ता? तुला पसंत आला?
आले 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 आले, याला तर आवडत सार.
हा हा तुला तुला पसंत आला पास्ता?
हा हा
हा, त्या त्यांनी जास्त खाल्ला पास्ता. हे म्हणतो मला नाही पसंत आला. आणि पिले तुला पसंत आला पास्ता?
मला बिलकुल नाही, बिलकुल नाही.
तिला नाही पसंत आला. तर दोघांना पसंत आला आणि दोघांना पसंत नाही आला. या लहान आल्यांना, कारण छोटाले छोटाले येत, गप्पा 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 खाल्ला. आणि हे दोन जर्सी त्यांना जर्सी चव काय आणि मला तर ते बिलकुलच आवड आवडलं नाही.
आणि गप्पा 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 खाजला.
म्हणजे मला म्हणजे मी लय छान केला होता त्याला, ते काय म्हणते ते टमाटर सॉस <laughs> ते मी तर कधी केलेलंच नव्हतं, पण ते तरी पण केलं बाई.
गप्पा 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 खाल्ला आणि गप्पा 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 हागला. टमाटो सॉस, टुटी फुटी
आणि टमाटर सॉस, शिमला मिरची, अजून काहीतरी ते युट्यूबवरच पाहिलं मी आणि ते केलं बाई. म्हणलं आता कसं लागतं हे, मी करून पाहिन, खाऊन पाहिन. लय माणसं म्हणतात का पास्ता पास्ता हॉटेलमध्ये आमकं फलानं, पण नाही ते आपल्यासारख्याला नाही आवडत. आमच्या म्हणजे आम्हासारख्याला नाही आवडत ते जास्त करून. काहीला जास्त खूप जास्त आवडत, काहीला नाही आवडत, पण ते कधी खाल्लेलंच नाही. आणि ते खाल्लं, केलं, छान केलं होतं मी, पण छोट्याला लेकरायला आवडत. त्यांनी गप्पा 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 दोन तीन प्लेटी खाल्ल्या.
आणि गप्पा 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 पाच सहा प्लेट हाकला.
आणि दाजीला पण आवडला पास्ता. दाजीला तिकडे येतं, तिकडे मोबाईल नेला असतं, पण खूप लांब येते जास्त.
आणि इकडे मोबाईल
त्यांना पण पास्ता आवडला, म्हणजे थोडासा खाल्ला त्यांनी पण. त्यांना विचारलं मी आवडला का, म्हणले हा हा आवडला म्हणले, पण मला नाही आवडला.
गप्पा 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 खाल्ला, गप्पा गप्पा हाकला.
मी खूप छान केला, मस्त केला, चांगला केला, पण ते त्याची चवच आळणं आळणं लागत आणि ते कधी नाही खाल्लेलं.
मित्रांनो बघा माय खुर्ची बघा पिले नको.
तर अशी असा केला पास्ता धिंगा.
मोबाईल पप्पाने मोबाईल
तर
खुर्चीली जाऊ म्हणा माहिती तिकडे बस कोणी मला
सगळ्यांनी तर खिचडी खाल्लीच असन.
मी सफर मग पळत रे बाबा.
आणि पुन्हा एकदा जा तिकडे पप्पाला बोलून आणि पळ, त्यांना पास्ता आवडला.
पप्पाला बोलून ना.
आणि सगळ्यांना मला कमेंट करून सांगा अजून पास्ता अजून चांगल्या पद्धतीने कसा बनवायचा. मी तर भारी केलाच नाही, पण कमेंट करून सांगा.
आशा आशा
त्याच्यात अजून बघा मी टोमॅटो टाकलं होतं आणि
टुटी फुटी टुटी फुटी
काय अजून ते टुरटी फुरटी टाकली होती आणि अजून ते काय शिमला मिरची टाकली होती, कांदा टाकला होता चिरून,
टुकडी पुकडी शिंगला का मसाला टाकला होता,
अजून ते ते त्याचा मसाला टाकला होता, ते काय काय म्हणते पास्ता पास्ता मसाला टाकला होता.
तुटी फुटी.
पण चांगला झाला होता. पण तुम्ही पण सांगा अजून काय काय टाकीत येत, काय काय नाही कमेंट करून. आणि
आषाढीच्या एकादशीच्या हार्दिक
आमच्या बेल आयकॉनला क्लिक करा.
परत एकदा तुम्हाला आषाढी एकादशीच्या शुभेच्छा खूप खूप.
हार्दिक हार्दिक
तुम्हाला एखाद्या एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि
बाय बोलचीला
<laughs> मला
हा हा.
तर फ्रेंड, तर माझा ब्लॉग कसा वाटला कसा नाही, तर अशी माझी पास्ताची फजिती झाली.
हा डायलॉग दोन मुठा कलर.
ते कधी नाही आलं पाहण्यात आणि तेच आलं खाण्यात. तर अं, असं झाले माझी फजिती.
जे हागलं आणि तेच.
आणि मग माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही तर कमेंट करून नक्की सांगा. आणि नक्की माझ्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Bye bye.
आमच्या मायणीला सबस्क्राईब करा.
अरे टाटा, बाय बाय, जय आदिवासी.